तर तुम्हाला भेंडी आवडत नसेल आणि तुमच्या मुलांनाही भेंडी आवडत नसेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही आज भेंडी बनवली ना तर मुलंसुद्धा खातील आणि प्रवासातसुद्धा तुम्ही सात ते आठ दिवस टिकणारी भेंडी तुम्ही आज दोन्ही टिप्स वापरून आपण बनवणार आहोत. मस्त अशी सुकी भेंडी आहे, सात ते आठ दिवस याला काहीच होणार नाही आहे. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग खूपच छान आणि भन्नाट होणार आहे. तर आज आपण बनवणार आहे भेंडी. भेंडी कित्येक जणांना आवडत नाही आहे, पण अशा पद्धतीने जर भेंडी बनवली ना तर सात ते आठ दिवस आपली भेंडी खराब तर अजिबात होणार नाही आहे, पण टिकणारसुद्धा आणि चवीलासुद्धा भन्नाट लागणार. जो भेंडी खाणार नाही आहे तीसुद्धा अशी बघा व्यवस्थित अशी भेंडी धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर थोडंसं पाणी इतळू द्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी सुती कपड्याने, मऊ कपड्याने पुसून घ्यायचे आहे, जेणेकरून सगळं पाणी असं भेंडीला राहिलं नाही पाहिजे. आता बघा, ते कट करण्याची प्रोसेस जे आहे ना ते त्रिकोणीमध्ये कट करायचे आहे. दिसायलासुद्धा छान दिसते आणि पातळ पातळ लेअर असे आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीचे बघा तुम्ही भेंडी अशी तिरकी पकडायची आहे आणि एकसारखी भेंडी आपण इथे कट करून घेणार आहोत. याने काय होतं की भेंडी जरा वेगळ्या पद्धतीची, म्हणजे असं मुलांनासुद्धा बघितली की छान वाटतं, न खाणारेसुद्धा ही भेंडी खातील. इतकी छान आणि चविष्ट भेंडी होणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग स्किप करू नका, ब्लॉग कंटिन्यू करा. याचे काप तुम्हाला बघू शकता तुम्ही, सगळे एकसारखे असे दिसत आहेत व्यवस्थित असे. फक्त एक काळजी घ्यायची आहे की भेंडी धुवून झाल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इकडे आता आपण मसाला वगैरे सगळं फ्राय करून घेऊया. थोडंसं सुका सुका सगळा मसाला घालणार आहोत. शेंगदाणे थोडेसे दोन मिनिटभर परतून घेतलेले आहेत. किसलेला खोबऱ्याचा किस आहे, कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, अद्रक घ्यायचं आहे, अद्रक मिक्स केलं तरी चालेल. जिरे थोडेसे घेतलेले आहेत, बडीशेपसुद्धा तुम्हाला स्किप करायचे असेल तर तुम्ही करू शकता. इथे मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, लाल तिखट घेतलेला आहे, हळद. हे जे आहेत ना सगळं आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा याचं वाटण अगदी एक पाण्याचा थेंब न वापरायचा नाही आहे, अगदी जसेच्या तसे आपल्याला हे सुके मसाले घ्यायचे आहेत. आता बघा इकडे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण ही भेंडी आहे ना आपण फ्राय करून घेणार आहोत आणि त्यामुळे ही भेंडी पटकन अशी होईल आणि तेलामुळे भेंडी सात जास्त वेळ टिकूसुद्धा शकते. त्याच्यामुळे बघा हलकासा भेंडीचा असा कलर चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने भेंडी तुम्ही फ्राय करायची आहे.
अगदीच खावं अशी नाही वाटत नसेल ना ते सुद्धा खातील. मुलं तर खूपच आवडीने खातील आणि भेंडी शरीरासाठी चांगलीसुद्धा असते. अधूनमधून भेंडी खाल्ली पाहिजे. दोन बॅचेसमध्ये भेंडी आपण फ्राय करून घेतलेली आहे. आता आपल्याला जास्तीचं तेल, थोडंसं तेल काढून घ्यायचं आहे आणि जितकं भेंडीला लागणार आहे तितकं तुम्ही गरजेनुसार तेल ठेवून त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत फोडणीसाठी. आणि जो आपण वाटण केलं होतं ते वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. व्यवस्थित वाटण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपली भेंडी ऑलरेडी फ्राय झालेली आहे, त्याच्यामुळे तिला चिकटण्याची किंवा अशी चिक चिकट चिकट होण्याची शक्यता कमी असे. बघा तुम्ही, एकदम सुटसुटीत मोकळी अशी भेंडी आपली तयार होणार आहे. दोन ते तीन मिनिट हलक्या आचेवरती आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे हिरवी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघा परत एक दोघं नंतर आता आपण भेंडीला मसाला लावून घ्यायचा आहे, अगदी मस्त आणि मोकळी. त्याच्यानंतर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं भेंडी परतवून घ्यायची आहे. त्याला एकदम मसाल्यामध्ये भेंडी. आता ही तुम्ही किती दिवस ठेवू शकता, फ्रीजमध्ये न ठेवता वरतीसुद्धा ठेवू शकता, खराब अजिबात होणार नाही, कारण आपण इथे पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे खराब होण्याची शक्यता नाही आहे. तुम्ही प्रवासासाठी सुद्धा ही भेंडी करून घेऊन जाऊ शकता किंवा टिफिनसाठी मुलांच्या किंवा तुमच्या मिस्टरांच्यासुद्धा असे तुम्ही वापरू शकता. बघा एकदम असं मोकळी आणि सुटसुटीत भेंडी तयार आहे. खातानासुद्धा अगदी चिकट लागणार नाही आहे. बघा तुम्ही, ही भेंडी तुम्ही चपाती किंवा भाजीसोबत खाऊ शक सॉरी भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत आणखी छान लागेल. तर बघू शकता तुम्ही इथं किती छान आणि मस्त व्यवस्थित असं तर टिफिन भरून देणार आहे मी. तर कसा वाटला आहे ब्लॉग हा कमेंट करून नक्की सांगायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अगदी मुलांनासुद्धा आवडेल अशी आपली रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
मग अशा पद्धतीने तुम्ही कधीच भेंडी बनवली नसेल, ही पद्धतीने जर भेंडी बनवली ना घरचेसुद्धा खुश होतील आणि मुलंसुद्धा खुश होतील. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी. तर सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा स्वस्त राहा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.